नमस्कार, मी सुरेखा शशांक बापट नागपूरहून आले आहे. 11वं बापट कुलसंमेलन यासाठी. हे रत्नागिरी जिल्ह्यात केळे गावी आहे आणि हे डॉक्टर गिरीश बापट यांचं रिसॉर्ट येथे अरेंज करण्यात आलं आहे. त्यांची उत्तम व्यवस्था आहे, सगळ्यांसाठी एकदम छान व्यवस्था केलेली आहे त्यांनी. आणि मुख्य म्हणजे इथले जे कार्यक्रम्स आहेत, म्हणजे सकाळपासनं काल आम्ही जे जमलो आहोत इथे, तर जेही काही कार्यक्रम झाले ते अप्रतिम होते. जेवणाची व्यवस्था सुंदर आहे, नाश्ता छान, सगळ्यांना गरम पाण्याची सोय, सगळं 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 व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर आज सकाळी सगळ्यात पहिले इथे काकड आरती झाली 4:30 वाजता. ती तर फारच छान, म्हणजे असं वाटलं की जुन्या काळी आपण जे सकाळी उठून जे सगळं करायचो आणि छान मग असं फ्रेश आणि प्रसन्न वाटायचं, चैतन्य वाटायचं, तसं इथे वाटत होतं. त्याच्यानंतर दिंडी निघाली. दिंडीत तर बायकांनी एवढी धमाल केली, फुगड्या काय, गाणी काय, आणि मग सगळ्यांनी नऊवारी काय नेसल्या, नथी काय, म्हणजे सगळं पारंपरिक वेशांनी सगळे स्त्री पुरुष नटून आलेले होते. एकंदरीत उत्साह विचारला तर फारच फारच अप्रतिम. आणि तिकडनं आल्यावर मग मात्र बायकांनी इथे हॉलमध्ये एक फेर धरला, मग त्याच्यावर सगळे नाचले काय, गाणं काय झालं, खूप खूप मजा आली. एकंदरीत हा म्हणायचं काय की 11वं बापट कुलसंमेलन हे फारच सुंदर झालं आणि असंच नेहमी होत राहो ही स्वामीचरणी प्रार्थना, योगेश्वरी चरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त.